शबाश.
थांबा तसंच, थांबा थांबा.
मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. महाराष्ट्र केसरी चंद्रहास बापू निमगिरे डबल उपमहाराष्ट्र या महाराष्ट्रात आहेत.
तेजस.
इरचे पैलवान आणि आम्ही पार्टनर होतो, त्यामुळं या भागात मी आज बऱ्याच दिवसातून आलोय. खडखडीत दंड थोपटलेला दोन ठाणे भागाने. शिवराय केसरी कुस्ती मैदान वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, सोलापूर जिल्हा, जिंती गाव, करमाळा तालुका आणि ऐतिहासिक मैदानामध्ये दोन दिग्गज पैलवान या महाराष्ट्रातले. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सतपाल सोनटक्के विरोध पैलवान रविराज चव्हाण, जागतिक कीर्तीचा मल्ल असा मुकाबला सुरू झालेला आहे. नजरेला नजर भिडलेले, पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत आणि डोक्यातल्या विचाराने कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कोण होणार शिवराय केसरी दोन हजार पंचवीस जिंतीमध्ये याचा फैसला सुरू झालेला आहे. मानाची गदा ठेवलेली आहे. दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा फार मोठा सांगत असताना आखाड्यामध्ये महाराष्ट्र केसरी चंद्रहास बापू स्वतः आहेत पंच म्हणून. एकोणीसशे पंच्याहत्तर ला रघुनाथ पवार महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे शहात्तर ला हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी झाले. सत्याहत्तरचं चाळीसगाव अधिवेशन अन्य झालं. अठ्याहत्तर आप्पा कदम महाराष्ट्र केसरी झाले. एकोणऐंशी शिवाजी पाचपुते महा पाचपुते महाराष्ट्र केसरी झाले. ऐंशी ला सोलापूर जिल्ह्याला पहिली गदा महाराष्ट्र केसरीची मिळाली स्वर्गीय इस्माईल शेख, मुंबईच्या विष्णू भंडारीला हरवलं. तीन गदा एका घरात आहेत महाराष्ट्र केसरीच्या, दोन सख्खे भाऊ आणि एक पुतण्या. एकोणीसशे एक्क्याऐंशी बापूदादा लोखंडे, एकोणीसशे ब्याऐंशी संभाजी पाटील आसगावकर स्वर्गीय, एकोणीसशे त्र्याऐंशी सरदार कुशल. संभाजी पाटलांनी आणि बापूदादा लोखंडेंनी सरदार कुशलला हरवलं होतं सलग दोन वर्ष. त्र्याऐंशीला त्यांची नामदेव मुळेला हरवून भूक भागली. चौऱ्याऐंशी नामदेव मुळे, पंच्याऐंशी विष्णू जोशीलकरनं रामा मानेला हरवलं. शहाऐंशी गुलाब बर्डेने दिलीप पवारला हरवलं. सत्याऐंशी तानाजी बनकरनं दिलीप पवारला हरवलं आणि अठ्ठ्याऐंशी तानाजी बनकरनं दुसरी गदा दिली आहे सोलापूर जिल्ह्याला दिलीप पवारला हरवून. अठ्ठ्याऐंशी रावसाहेब मगर, बाला रफी शेख माझी गुरु, पुळुजकर. मी ज्या गावातून धनाजी मदने कुस्ती कॉमेंट्री आणि पैलवान म्हणून माझा जीवन प्रवास सुरू होतो त्या पुळूजचे स्वर्गीय बाला रफी शेख हे माझे गुरु होते. ह्या कुस्तीला नाव सांगा की तुमचं. लहू देवकर यांच्यातर्फे आतमध्ये चाललेल्या कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस रोख आलेला आहे आमच्याकडे. एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न पैलवान सतपालचा आणि रविराज न तो हल्ला धुडकावलेला आहे. चालू शिजान धुमधडाक्याचा या दोघांचा.
एकोणीसशे एकोणनव्वद, नव्वद आणि एक्क्याण्णव हे महाराष्ट्र केसरी अधिवेशन अनिर्णित झालं. बिराजदार मामांचा इतिहास सांगा म्हणतात अनेक जण इथं. एकोणीसशे ब्याण्णव अप्पालाल शेख महाराष्ट्र केसरी झाली सुपर हेवी हेवी गटामध्ये. गाडी चार टन तीन टन कशी येईल यासाठी वाट पाहणारा मुलगा सातारा जिल्ह्यात जातो. एखाद्या पैलवानचा त्यांना वावर भेटतो, संगत भेटते शरद बाबू, आणि तिथं बाळू पडघम सारखा पैलवान शाहूपुरी तालमीत जातो. फक्त छप्पन किलो वजन होतं जाताना, आणि शाहूपुरीत गेले वीस किलो वजन वाढलं. फक्त त्यांचे एकोणीसशे शहाऐंशी ला तालमीत जाणं झालं आणि एकोणीसशे त्र्याण्णव ला त्यांनी महाराष्ट्र केसरीला धडक मारली. जगदीश बरोबर कुस्ती लढले बाळू पडघम. कधी काही सायकल नव्हती, गाडीमध्ये फिरतात. कशामुळं? तर या लाल मातीमुळं. कर्म जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है. कर्म चांगलं केलं की किस्मत तुम्हाला, नशीब तुम्हाला आणून देतंय. माणसं म्हणतात किती भाग्यवान आहे तो माणूस. भाग्यवान वगैरे कोण नसतंय. भाग्यवान कोणाला म्हणायचं? झापूक झुपूक झापूक झुपूक सूरज चव्हाणला त्या गोलीगत धोक्याला, ते भाग्यवान. तरुणांनी घ्यावं असं काही तर आहे का? पण एका रात्रीमध्ये चंद्राज बापू त्या पोराला बिग बॉसची सोन्याची ट्रॉफी भेटली. आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना. कोणाला कधी एखाद्या शब्दाची शिदोरी मिळल. आमचे सांगोल्याचे आमदार, काय झाडी आहे, काय डोंगार आहे, म्हणजे असं मिळत जातंय माणसाच्या नशिबात असावं लागतंय फक्त. तसं बाळूभाऊ पडघम डबल उप महाराष्ट्र केसरी झाले सत्त्याण्णव आणि त्र्याण्णव. चौऱ्याण्णव ला संजय पाटील महाराष्ट्र केसरी झाले, स्वर्गीय संजय पाटील. पंच्याण्णव ला शिवाजी केकान महाराष्ट्र केसरी झाले. शहाण्णव अनिर्णित झालं. सत्त्याण्णव ला गोरख अशोक शिर्के नगर अधिवेशनमध्ये बाळू पडघमला हरवून महाराष्ट्र केसरी. अठ्ठ्याण्णव गोरख सरकनं मौला शेखला हरवलं. नव्याण्णव धनंजय फडतने राजेश बारमुजेला हरवलं. दोन हजार विनोद चौगुलेनं राहुल काळभोर पैलवान होती मात करून महाराष्ट्र केसरीची गदा पटकावली. दत्ता गायकवाड त्याच स्पर्धेमध्ये दोन हजार एक राहुल काळभोर आणि दत्ता गायकवाड. दोन हजार दोन मुन्नालाल शेख आणि भरत मेकाळे, दोन्ही हरिचंद्र बिराजदार मामांचे पट्टे, शुद्ध शाकाहारी. आणि अनेक पैलवान ओ ओ ओ ओ ओ निघून गेला सतपाल. टाळ्या करा की हो. समीर कॅन्सल झाला म्हणून तेवढाच दर्जेदार सतपाल बोलवलाय.
या रविराजला फक्त तीन एकर जमीन आहे, दोन भाव आहे. राजाभाऊ चव्हाण त्यांचा वडील एक छोटा मोठा पैलवान तालुक्यातला, बाबळगाव पंढरपूर तालुक्यात पैलवानाचं गाव आहे. पंढरपूर पासून दहा किलोमीटर अंतरावरती आहे आणि माळशिरस तालुक्यात मेढच गाव आहे या सतपालचं. या सतपालचा थोरला भाऊ एक सोन्या, तोही धोकेबाज अतिशय चांगला पैलवान होता, पण कुस्तीतून निवृत्त झाला गरिबीमुळं. लहान भावाला खुराकाला पैसा कसलाच कमी पडू नये. दहा माणसाला घरात जो आठवडा बाजारला पैसा लागतो त्याही पेक्षा जास्त पैलवानला खुराकाला पैसा लागतो. दहा जणांच्या पोटाला चिमटा घेऊन घरात एक पैलवान तयार होतो. त्यामुळं पैलवान काय अनेकांच्या संघर्षातून तयार झालेला असतो. परत रविराज पैलवान कब्जा सतपालचा घेताना एग्रेसिव्ह मोडमध्ये आहे. सतपाल रविराज बरोबर जो सतपाल महाराष्ट्रात दर्जेदार मोठ्या नावातले एक नाव आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. रविराज खालून वरती चाललेला आहे आणि खालच्या जोडीतल्या पैलवान बरोबर वरच्या जोडीतला ज्या वेळेला नाव आपलं असतंय त्यावेळेला कुस्ती करताना अनेक मोठे पैलवान म्हणतात ती काय माझ्या जोडीत आहे काय, माझ्या माझ्या जोडीत माझ्या माझ्या लाईनमध्ये कुस्ती टाका की. अशामुळं अनेक पैलवानांच्या कुस्त्या मैदानाला शरदबाबू येईन आहेत. या मिर्झा इराण बरोबर वरचा पोरगा लढलाय, मिर्झा इराण महेंद्र गायकवाड बरोबर लढलाय, दिनेश गोलिया बरोबर लढायची तयारी आहे त्याची. पैलवान आशिष हुड्डाला त्यानं पाडलंय स्वारी घालून. त्यामुळं आता मोठं कोण छोटं कोण हा प्रश्न भारताच्या कुस्ती शौकीनाला पडेल. बाप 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 बा, वा रे वा सतपाल, वा रे वा वा, टाळ्या करा की टाळ्या. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज मोठ्यानं आला पाहिजे, मोठ्यानं. काल शिवजयंती झालेली आहे, शिवजन्मोत्सव झालेला आहे. वर हात करून सर्वांनी वर हात करा, शिवरायांचा जयघोष करा. छत्रपती शिवाजी महाराज की. वा, अवघी दुमदुमली जिंती नगरी, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. शाबाश पानसरे साहेब, पैसे फिटले. कुस्ती पाहण्याचा मोह उभारून पानसरे साहेब सुद्धा घ्यायला गेले उद्योगपती साहेब. आनंदाचे डोही आनंद. पैलवान बबलू पोरे पोठे, पैलवान विनोद शेलार, पैलवान माऊली वारगड या सर्वांनी वहिनी साहेबांनी जो विश्वास टाकलेला, सौ सविता देवी राजे भोसले करमाळ्याच्या महिला नेत्या यांच्या आधारानं हे चाललेलं कुस्तीचं मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागले. मोगरा फुलला, मोगरा फुलला.
आता मात्र कोणीतरी अग्रेसिव्ह भूमिका घेण्याच्या तयारीत दोघे दिसायला लागले आहेत. शबाश शबाश, वा रे वा सतपाल, वा रे वा रविराज, रविराज उर्फ शिवा. जर पायाला काही दुखापत झाली ना, उद्याचा येणारा सीझन फार मोठा होणार आहे यांचा. सत्तर हजार, पन्नास हजार, एक लाख रुपये उद्याच्या सीझनला यांना मिळणार आहेत. मी धनाजी मदने बोलतोय. माझ्या समोर रविराज दोन वर्षापूर्वी फक्त पाच हजार रुपयाला लढत होता, तीन हजार लढत होता. तयारी केली की स्वकर्तृत्वावरती धनादेश. साठ वर्षाच्या नोकरीमध्ये जो माणूस आयुष्यभर कमवेल तेवढी राजस्थान, जम्मू काश्मीर, दिल्ली इथपर्यंत त्यांना आपली मजाल पोचवलेली आहे. शबास, कसलंच निमित्त करणार नाही. त्याचं नाव सतपाल आहे. टाळ्या करा त्याच्यासाठी, लढायला तयार झाला. नाहीतर स्नायू दुखावलाय, गुडघा दुखावलाय, काहीतरी कारण सांगणारे अनेक पैलवान मी महाराष्ट्रात बघतो, पण या सतपालला शंभर रुपये पासून मी ओळखतो. सन्मानानं पराजय पत्करेल, सन्मानानं विजय पत्करेल, पण कुस्ती लढून हार जीत पत्करणारी नाव आहे. शबाश शबाश. महाराष्ट्रामध्ये लढतात महाराष्ट्राचे सुपुत्र एक दुसरे के खिलाफ. वा रे वा, वा रे वा सतपाल, वा करा गिटाळ्या. बा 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 बा, शबाश. सतपाल नाव आहे. ज्या सतपाल अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर बेळगाव मुक्कामी महाबली सतपाल हरिचंद्र बिराजदार मामा अशी फाईट झाली होती, त्या सतपालचं नाव आहे. आज ही सतपालच्या नावाला फार मोठं वलय आहे देशात. शबाश वा शबाश. आणि किल्ले तोडून रविराज निघून गेलेला आहे. करा गिटाळ्या, काय कुस्ती घेतली हो, वा. बेदा माहिती दम किती लागतोय, स्टॅमिना तेवढा टिकून समोरासमोर परत उभा राहणं हे जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. सोपं नाही संग्राम महाराज, फार अवघड कुस्ती ही. ज्या घरामध्ये हरीचे दास जन्म घेतात त्या घराला घरपण. शबाश, वा रे वा सतपाल, शबाश रविराज. दो शेर मशहूर खिलाड़ी ये पहलवान दो गुरु के दो चेले बहुत बढ़िया कुश्ती लड़ रहे हैं. वाह वाह, तयारी करूनच आलेला आहे आज सतपाल. मी दमात कमी पडणार नाही, शेवटपर्यंत झुंज देईन रविराज बरोबर. आणि रविराज तेवढ्याच तयारीनिशी आज मैदानामध्ये उतरलेला आहे आणि परत रविराजकडे कब्जा आलेला आहे. शबाश. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातली पोकळी भरून काढणारी नाव आहेत आजच्या जिंतीच्या मैदानामध्ये. तुम्हाला आनंद होईल, आपली कुस्ती युट्यूब चॅनलला कुस्ती कैद होते आणि उद्या काही कालांतराने तुम्ही कुस्ती बघाल, रविराज आला होता जिंतीला, आमच्या गावात लढलेला पोरगा हा देशात चमकायला लागलाय, आमच्या गावात आलेला पोरगा सतपाल हा चमकायला लागलाय आज महाराष्ट्रात. यांच्या खांद्यावरती महाराष्ट्र केसरीची गदा असणार. मी धनाजी. शबाश, वाह वाह. लढण्याची आईट आणि ढब दोघांची उत्कृष्ट आहे. दोघे एकमेकाला जाणतात, दोन्ही महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. शबाश. परत स्वारी भरण्याचा प्रयत्न आणि त्यातून सतपाल ओ जख्मी शेर बहुत खूब से कुश्ती लड़ रहा है. खतरों के दो खिलाड़ी पहलवान सतपाल और रविराज. शबाश शबाश. त्यातून ही दोन गुडघे खडे करून निघण्याचा प्रयत्न आणि स्वारी भरली पैलवान रविराज चव्हाण. संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराय केसरीचा मानकरी जिंतीमध्ये कडमा पोरग्या झालेला आहे.
शरद पवार.
अशा पद्धतीने उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान अतिशय अतिशय शांततेत पार पाडण्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचा आभार. बोलण्याच्या योगामध्ये.